घेतात नाही पाणी?
कसलं काय घेतात, कशासाठी?
नाहीच घेत.
काहीच नाही, पिण्याचं काहीच नाही. विहिरीसाठी हे धरण आहे, म्हणजे चांगला विहीर हे होते ना.
हां हां.
ते सोडायची गरजच नाही. वेस्ट पाणी आहे सगळं, सोडलेलं पाणी काहीच उपयोगाचं नाही पाणी.
बरोबर. तर तो रॉड दिसतोय, त्याच्यात थोडं खाली येतं पाणी. तो बघा समोर समोर. हा बघा त्याच्यात.
ओंकार कोलते, साखरपा. या धरणाची आत्ता आम्ही येऊन इथं परिस्थिती बघितलेली, अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे. धरणात दहा टक्केसुद्धा पाणीसाठा नाही आहे. लोकांच्या पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. विहिरी त्याच्यामुळं आटल्यात बऱ्याचशा. दहा टक्के पण पाणीसाठा नाही आहे. शासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे, नाहीतर अतिशय बेकार परिस्थिती या साखरपा कोंडगाववासियांवर येणार आहे. तसेच धरणाचा जो कॉ कॉजवे कॉजवे काढलेला आहे, त्याला कालवा काढलेला आहे, त्यालासुद्धा भरपूर गळती आहे, त्यालासुद्धा भरपूर गळती आहे. तो कालवा पण अजून नुसता कागदावरच आहे. साखरपा गावाला सह्याद्री हॉटेलच्या इथे तो जोडणार होते, पण तो अजून कोणत्याही परिस्थितीत काहीही केलेलं नाही. चौदा पंधरा वर्षात काही केलं नाही. याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, नाहीतर आम्हाला आंदोलन छेडल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
प्रवीण जोशी, कोंडगाव, माजी उपसरपंच. <clears throat> साखरपा कोंडगाव लघु पाटबंधारे हा प्रोजेक्ट प्रकल्प दोन हजार आठ साली पूर्ण होऊन पाणी स्टोरेज साठा चालू होता, परंतु आता या तीन चार वर्षामध्ये पाण्याचा साठा दरवर्षी कमी होत चाललेला आहे. याचं कारण कदाचित ह्या लिकेजचं असू शकतं आणि हा लिकेज आपला निघाल्याशिवाय पाण्याचा साठा प पा पाहिजे तसा आपल्याला वापरात राहू शकत नाही. जर हा साठा एवढा मे मार्चपर्यंत जर राहिला नाही तर खालच्या कोंडगावपासून दाभोळेपर्यंतच्या संपूर्ण गावाला पाण्याची टंचाई निर्माण होते आणि आता यावर्षीही होणारच आहे. त्यामुळे तात्काळ शासनाने याकडे लक्ष देऊन दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, हीच आमची कोंडगाव ग्रामस्थांची मागणी राहील.